एकतीस बारा दोन हजार चोवीसच्या बाजारभाव गवार पन्नास ते सत्तर रुपये भेंडी थी वीस ते तीस रुपये टोमॅटो पाच ते दहा रुपये वटाणा पस्तीस ते पन्नास रुपये गवडा पंधरा ते थी तीस रुपये दोडका पंधरा ते तीस थी रुपये मिरची वीस ते चाळीस रुपये भोपळा चार ते आठ रुपये काकडी दहा ते अठरा रुपये हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये फाफडा दहा ते वीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर तीन ते सात रुपये कोबी तीन ते सात रुपये वांगी पाच ते पंधरा रुपये ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये तोंडली पंधरा ते पस्तीस रुपये शेवगा पन्नास ते नव्वद रुपये चवळी पंधरा ते पस्तीस रुपये घोसाळी दहा ते अठरा रुपये कोथिंबीर तीन ते आठ रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू दोन ते सात रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स वीस ते तीस रुपये भुईमुग शिंग पंचेस ते सत्तर रुपये गाजर दहा ते वीस रुपये बीट प दहा ते पंचवीस रुपये डेमचे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते वीस रुपये जळगाव वांगे दहा ते वीस रुपये पालक दोन ते सात रुपये जोडी कांदापात पाच ते बारा रुपये जोडी स्वीटकॉन बारा ते अठरा रुपये कलिंगड पाच ते दहा रुपये खरबूज पंधरा ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा